खड्डं वाचवायला गेला आणि साठ प्रवाशांचा जीव खड्ड्यात जाता जाता राहिला. मोक्कार फास्ट जाणाऱ्या या एस टीचा व्हिडिओ jalgaonतला आहे.
खाना भी नहीं खावा. वाईट ड्रायव्हरला फोन आया.
आणि हो, फक्त तालुक्यातच नाही तर अख्ख्या जिल्ह्यात याची चर्चा आहे. चर्चा व्हायचं कारण पण तसंच आहे म्हणा. इतका मोठा चौडा आणि चिकना चटक रस्ता सोडून हा ड्रायव्हर भाऊ एस टीतल्या साठ प्रवाशांना घेऊन थेट सुटगिरणीत घुसला, ते पण रीतसर गेटने. विश्वास बसत नाही? मग हा दुसरा अँगल पहा.
ये देख देख, इतना जोर से.
एस टीत बसेल लोकांचं नशीब म्हणा, एस टी त्या भितड्याला ठोकली नाही. एस टी गेटमधून मोकळ्या पटांगणात घुसली, पण तिथं कोणीच उभं नव्हतं. नाहीतर काय झालं असतं हे सांगताना पण अंगावर काटा येतो भो. एकदम भरली की चालली म्हणत हवेत उडणाऱ्या या एस टीचा व्हिडिओ jalgaonच्या चोपड्यातला आहे. ही एस टी पण चोपड्यावरून नाशिकला चालली होती. एस टीमध्ये एक दोन लोक नव्हते तर डायरेक्ट साठ लोक बसेल होते. आणि तरी पण हा एस टीवाला भाऊ काय माहिती काय एकदम डायरेक्ट एस टीला हवेतच उडवत होता. तुम्हीच पहा,
खाना भी नहीं खावा. वाईट ड्रायव्हरला फोन आया.
रस्त्यावर तशी गर्दी पण नाहीये, पण एस टीच्या चाकाखाली मोठं खड्डं आलं आणि ड्रायव्हरचा एस टीवरचा ताबा सुटला. मग पुढं काय झालं ते पण पहा. विचार करा, तुम्ही या एस टीत असते मग काय झालं असतं? तुमच्यावर काय बीतली असती? तशीच या साठ लोकांवर बीतली. एस टीवाल्या भाऊचा याच्यात जितका दोष आहे तितकाच रस्त्यावरच्या खड्ड्यांवरचा पण आहे असं वाटत नाही का तुम्हाला? पण रस्ता कसा का असे ना, एस टी नीट चालवली पाहिजे ना भाऊ. तुम्हाला काय वाटतं कमेंटून सांगा पटापट. Bureau report, Saam T V news, Jalgaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.